आई बाबा, तुम्ही रोज ना रोज काही ना काही कामात असता, पण लोकसभा निवडणुकीत पहिले मतदान करा, मग तुमच्या कामाला जावा.
आमचे चांगले भविष्य घडवण्यासाठी आणि देशाला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी सर्वांनी मतदान केलेच पाहिजे. प्रिय आई बाबा, आमच्या चांगल्या भविष्यासाठी मतदान करा.
निवडणूक आणि मतदान महत्त्वाचे आहे, म्हणून सर्व सर्वांनी मतदान करा.
तुम्ही आदर्श नागरिक म्हणून मतदान.
मतदान माझा हक्क आहे, त्यासाठी मी विकला जाणार नाही.
अठरा वर्ष पूर्ण असलेल्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
सात मे रोजी सर्वांनी मतदान करा.